हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ आहे बेबी शॉवरचा, डोहाळ जेवणाचा आहे हा व्हिडिओ. तर आदल्या 2 दिवस अगोदरपासून आम्ही मेहंदी काढत होतो, कारण 2 दिवस रात्रीची धावपळ होती. विरवड्याला पण जायचं होतं, यात्रा होती त्या गावची, म्हणजे सगळेजण जाणार होते. मग त्यामुळे काय दिदीला येऊन काढायला जमणार नाही म्हणून 2 दिवस अगोदरच आम्ही करत होतो ही तयारी. आणि परत मग ना सकाळी उठून डोहाळ जेवणाच्या दिवशी ना ही तयारी चाललेली होती, चपाती वगैरे मळायची आणि जे जेवण जे होतं ना ते आम्ही घरीच बनवलेलं होतं. तर दिदी लागलेली तर अख्खा मसूर करायला आणि अश्विनी लागलेली चपाती करायला. तर चपाती ही ना घरच्यांसाठी होती, तर त्यांच्यासाठी पुरी भाजीचा बेत होता पाहुण्यांसाठी. तर पाहुणे 11च्या दरम्यान येऊन आलेले होते घरी आणि मग त्यांनी मस्त असं ते करंड वगैरे भरून आणलेले होते गचगचीत. आणि दिदी त्यांचं इथं चाललेलं वरती येऊन रांगोळी काढायचं चाललेलं होतं आणि डेकोरेशनची सुद्धा सगळी तयारी झालेली होती. तर डेकोरेशन सगळ्यांना खूप आवडलेलं होतं. येऊन जाऊन चंद्रच नव्हता, म्हणजे जो चंद्र असतो ना डेकोरेशनचा तो नव्हता, कारण की ठेवायला जागाही नव्हती. आणि मग तो आम्ही कॅन्सल केला आणि त्याच्याऐवजी मग फक्त झुला आणि मंदिर असं दोनच फक्त आम्ही ॲडजस्ट केलं होतं. तर ह्या चुलत्या आलेल्या होत्या कुंडलहून आणि भैया एक आलेला होता आणि भैया आणि ह्या 3 चुलत्या. आणि माझ्या सख्या बहिणीचं कसं आहे, सख्या बहिणी सख्या जावा आहेत, त्यामुळं ती पण तिकडून आणि इकडून पण, म्हणजे देवराष्ट्राकडून पण आणि कुंडलकडून पण होती ती. त्यामुळे दोन्हीकडून पण असल्यामुळं तिचं म्हणजे दोन्हीकडे पण नाते लागत होतं. तर असं होतं ते. तर इथं रांगोळी पण बघा तुम्ही किती छान काढलेलं आहे दिदीनं आणि अश्विनीनं. तर दोघीजण लागलेले रांगोळीच्या कामाला आणि त्यात स्वयं खाली आईंच्या पशी होता, तरी पण तो किरकिर किरकिर करत होता. तरी पण मग अश्विनी म्हणली थोडा वेळ घ्या, परत मी घेईन मग त्याला. मग माझं पण साडी वगैरे नेसून झालेलं होतं. परत दिदीचं बाहेरचं आवरल्यानंतर ना दिदी आलेली होती. आता ही जी दिदी आहे तुम्ही आता व्हिडिओमध्ये नवीनच बघताय, तर ही माझी चुलत जाव आहे. तर ही चुलत जाव आहे ती पण आलेली होती. तर ती पण अशी म्हणजे जावेपेक्षा जास्त बहिणीसारख्याच आम्ही असतो सगळ्याजणी. अश्विनी, मी, परत ही जया दिदी आणि माझी मोठी बहीण, अशा सगळ्याजणी आम्ही बहिणीगतच असतो, ना की आम्ही जावेचं नातं लावतो. तर चाललेली इथं आवरायचं, खूप गडबड चाललेली होती, कारण की का नाही 3:30चा मुहूर्त होता घरी जायचं, म्हणजे मम्मीकडे जायचा 3:30चा मुहूर्त होता, म्हणून चाललेली खूप गडबड. तरी पण थोडासा का होईना उशीर होतोच, कोणताही कार्यक्रम का असेना घरात सगळं करायचं म्हणलं की थोडाफार उशीर होतो. तरी जेवण वगैरे सगळं घरीच होतं. मग दीदी स्वतःच आवरायच्या अगोदर ती पहिलं माझं आवरत होती, जया दीदी पण तशीच करत होती. अश्विनी लागलेली मुलाचं आवरायला, कारण की तो जास्तच किरकिर करतो, मग त्याचं खाणं पिणं वगैरे बघून मग तिला लगेचच सांगितलं की तू आपलं तुझं पण आवरून ये जा म्हणून. मग चाललेली इथं तयारी करायची. बघा इथं रांगोळी पण मस्त अशी कंप्लीट झालेली आहे. रांगोळी सगळ्यांना खरंच खूप आवडली बरं का, कारण की काहीतरी असं वेगळं केलेलं होतं. मागच्या वेळेस दीदीच्या वेळेस काही डोहाळे जेवण झालंच नव्हतं, कारण की माझी जी आजी सासू आहे ना ती म्हणजे त्यांचं निधन झालेलं होतं, त्यामुळे काही करता आलं नाही. आणि अश्विनीच्या वेळेस केलेलं होतं, पण त्यावेळेस ते पण असं जास्त गडबडीतच झालेलं होतं. तर ह्या वेळेस ना आम्ही प्रॉपर असं नियोजन केलं होतं, पटकन आवरायचं वगैरे इकडे तिकडं. तर मग ते सगळं झालं आणि बाकीचं फोटोशूटला वगैरे सुरुवात झाली. आणि मग दीदी, मी आणि भैया, आता हा माझा मोठा भाऊ आहे, ही माझी मोठी बहीण आणि मी छोटी, असं आम्ही तिघंजण आहे. तर हे माझे सख्खे बहिणी भावंड आहेत बरं का. तर मग इथं फोटोशूट चालू झालेलं होतं आणि दीदी पण जाणार होती, एक 18 तारखेला जाणार होती आणि 14 तारखेला कार्यक्रम होता. तर मग सगळंच का नाही फास्ट घेतलेलं होतं, तरी तिला ना असं जास्त इकडं तिकडं कुठं जाता चाललं नाही कुंडलला वगैरे, कारण की माहेरी जाऊन निवांत राहावं असं तिचं ह्या सुट्टीत झालंच नाही. सगळीकडे धावपळ, कारण की ती मम्मीकडे पण गेलेली होती, करू लागण्यासाठी डोहाळे जेवणाचं, त्यामुळे तिला आराम म्हणून कसला ती भेटलाच नाही. आश्नीचं पण तसं झालं, पोराच्या नादानं तिला काहीच काम सुचत नाही, नाहीतर ते पोरगं तिला काही काम सुचवून पण देत नाही, असं होऊन जातं. त्या घ्यायलाच त्याला एक ओळखीचा माणूस लागतं. सासूबाईंची पण तयारी चाललेली, इकडे तिकडे सामान खालचं वर आणायचं वगैरे, आहेरांचे वगैरे जे आहे ना सामान तेही आणलेलं होतं. आणि कार्यक्रमाला छान अशी सुरुवात झालेली होती. तर मग ह्या सगळ्या कुंडलच्या लेडीज आहेत, ह्या चुलत्याच आहेत बरं का, तर त्या पण आलेल्या होत्या. आणि नंतर मग जे जे वटी वगैरे भरतात, ओवळतात वगैरे तेही चालू झालं. नंतर कार्यक्रम छान असा सुरुवात झालेली होती कार्यक्रमाला. तुम्ही आता इथे ना शिवम आमचा बाण घेऊन सगळीकडे उडवत होता. म्हणजे जे बाणवरती फोटो काढणार होतं त्याच्याकडे तो बाण नव्हताच, ह्याच्याकडेच तो बाण होता. आणि सगळ्यांना असं तुला आपको मारो आपको मारो ऐसा कर रहा था. तो सध्या हिंदीच बोलतोय बरं का, कारण की हिसारला असल्यामुळं ना तो हिंदीच बोलतोय, त्यामुळं जेवढं त्याच्यासोबत मराठी बोलेल ना तेवढंच ते म्हणजे बोलायला येत नाही त्याला मराठी, पण त्याला मराठी समजते. आता ही माझी आहे सगळ्यात छोटी आत्या आहे, सख्खी छोटी आत्या आहे, ही माझी सगळ्यात छोटी आत्या आहे. आणि ज्या माझ्या सासूबाई आहेत ना त्या माझ्या 2 नंबरच्या आत्या आहेत सख्या. तर मग जी 1 नंबरची आत्या होती ना ती काय आलेली नव्हती, घरी थोडीशा प्रॉब्लेम होता त्यामुळे ती काय आली नव्हती, यायला तिला काही जमलं नाही. आता ह्या माझ्या चुलत्या आहेत, त्या आहेत कविता काकी. तर ह्याही शेजारच्या आहेत बरं का, आणि ह्या तिन्ही पण सख्या चुलत्यांपेक्षा कमी नाहीत बरं का. आणि म्हणून मग त्यांनी पण ओवाळलं वगैरे. आणि मग ही आहे शेजारचीच काकी सुनीता काकी म्हणून, तर त्याही आलेल्या होत्या. आणि दुसऱ्या आहेत त्या मनीषा काकी आहेत, त्याही आलेल्या होत्या. तर ह्या प्रत्येक आपल्या घरातलं किंवा दुसऱ्याच्या घरातलं असं मम्मी किंवा ह्या कार्यक्रम कुठे असो पण कमी पडणार नाहीत एकमेकींना, असं ह्यांचं काम असतं. त्यामुळे ना एकमेकींना जोडून कसं राहायचं ना, तर जे असतं ना ते आपण मोठ्यांकडूनच शिकतो बरं का. जरी सख्या नसलो तरी चुलत असलो काय आणि सख्या असलो काय, एकमेकींना जोडून कसं ठेवायचं ते ह्यांच्याकडून शिकावं. तर कार्यक्रम तुम्ही बघू शकताय, डेकोरेशन वगैरे छान झालेलं होतं आणि सगळ्यांना खरंच बरं का कार्यक्रम खूप आवडला. छोटासाच केलेला होता घरगुती, पण छान कार्यक्रम झालेला होता. आता ही आहे चुलत जाऊ, हिची मी ओळख तुम्हाला मगाशीच करून दिली. तर म्हणजे ही पण जावच आहे, पण बहिणीपेक्षा कमी नाही. आणि ही आहे माझी मोठी बहीण सख्खी, सख्या बहिणी सख्या जावा आहेत आम्ही. आणि परत हिने पण ओवून वगैरे घेतलं, छान असे फोटो वगैरे काढले. आणि परत आहेत ह्या माझ्या सासूबाई आहेत. तर सासूबाई ह्या माझ्या माहेरकडून 2 नंबरची आत्ती लागते आणि सासरकडून ना माझे सख्खे सासू, म्हणजे सख्खी सासू आहे असं, म्हणजे माझ्या सख्या आत्तीच्या मुलालाच दिले असं थोडक्यात. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई.
असं हे नातं आहे, म्हणजे नात्यातल्या नात्यातच दिलेलं आहे. मोठी बहीण ती आहे माझी सख्खी जाऊ, असं झालेलं आहे. तर मग छान असे फोटो वगैरे काढून घेतले आणि नंतर सगळ्याजणी आवरून वगैरे बसलेल्या होत्या. आणि ही आहे माझी सगळ्यात छोटी जाऊ, म्हणजे अश्विनी, म्हणजे सख्खे जाऊ आहे आणि छोटी. आणि तर ना आता तुम्ही म्हणाल की बाबांनो ही पण पाहुण्यातलीच आहेत का, तर हो, ही पण पाहुण्यातलीच आहे. आणि हिची माझी अगोदरपासून ओळख होती, पण आम्ही असं फ्रेंडच होतो, पण आम्हाला कधी वाटलंच नाही की बाबा आम्ही दोघीजण जाऊ बनेल पुढे जाणं आयुष्यात. पण ना परत मग जे लग्न वगैरे ठरल्यानंतर मग आम्हाला शॉकिंग झालं की बाबा कसं पहिला होतो आपण फ्रेंड्स आणि परत आपण जाऊ जाऊ झालो, तर ते एक वेगळाच आनंद होता बरं का. आता दिदी आणि दाजी कुंडलकडून पण होते आणि देवराष्ट्राकडून पण होते बरं का, त्यामुळं दोन्हीकडचा पण मान त्यांनाच होता. मग हार वगैरे जे घालायचं असतात ना ते त्या दोघांनी घातलेले होते. आता ह्यांचं आणि दाजींचं नातं असं होतं साडू साडू आणि सख्खे भाऊ असं पण नातं होते, आणि दिदीचं माझं होते सख्या बहिणी सख्या जावा असं आमच्या दोघींचं नातं होऊन जाते. तर हे आहेत माझे सासरे आणि ते आहेत माझ्या सासूबाई. भैया आणि काकी त्यांना म्हणजे मानपानाचं जे असतं ना ते देत होते. तर ते चाललेलं होतं. मग परत आम्ही साईडला बसलो, मग परत ते मोठ्यांनाच करून घेतले. आणि हे आहेत माझे मोठे दाजी आणि दिदींचे मिस्टर, असं आहे हे नातं आमचं. आणि जे छोटे दाजी होते ना ते काही आलेले नव्हते, मग त्यामुळे ना अश्विनीच्या हातात मग दोघांचा पण आहेर दिला असं केलं. मग ते दोघांचा आहेर दिल्यानंतर ना परत मग स्वयंचा पण त्याच्यातच आहेर दिले, म्हणजे कपडे वगैरे काय असतात ना ते स्वयंच्याच हातात दिलेले होते डायरेक्ट. आता इथं याचं असं होतं की माझं पण फोटो पहिल्यांदा काढायचं, मावशी पण आहे, काकी पण आहे आणि ह्या मामा, ह्या दोघांचं असं पण होतं की आमचं पण फोटो काढून घ्यायचं. चला तर मग ह्या आहेत मामांच्या म्हणजे बहीण आहेत त्या, विट्याच्या आहेत त्या. मी तुम्हाला ह्याच्या अगोदर ह्यांची ओळख करून दिलेलीच आहे. तर अश्विनी काकी पण आहे आणि मावशी पण आहे, तिने पण दोन्ही पण घेतलेला होता. तर ज्या दिदीचा आहेर राहिलेला होता मग ती पण लगेच वटीत घालून घ्यायला लागली.
तर ठीक आहे, चला, असा छान कार्यक्रम झालेला होता आमचा. तरी चालूच होता, झालं झालं कार्यक्रम कितीही झाला झाला म्हणला तरी कार्यक्रम काही होत नसतोय. आता ही आहेत अश्विनीची मम्मी पप्पा, हे आलेले होते विरवडेसनं. तर ते पण आलेले होते, तेही त्यांचा आहेर वगैरे काय असेल ते देत होते. तर मावशी वटीत वगैरे घालत होती. हे आहेत मनीषा काकी, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, पण ह्या काही व्हिडिओत नव्हत्यात, मग आता आहेत. ह्या आहेत कविता काकी. तर छान असा कार्यक्रम झाला आहे. हे आमच्या ग्रामपंचायत सदस्य आमच्या सुनीता काकी आहेत आणि परत ही आहे माझी छोटी आत्ती. तर मग सगळ्यांची अशी ओळख करून दिलेली आहे मी तुम्हाला. तर कसा झाला कार्यक्रम हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि परत तुम्हाला आणि कुठले कुठले व्हिडिओ आमच्या घरातल्यांचे बघायला आवडतील हेही मला नक्की कमेंट करून सांगा. परत आतुरता लागलेली होती, जी मेन आपल्याला जे पाहिजे असतं ना की बाबांनो मनोरंजनासाठी असतं बरं का हे थोडक्यात, पण असतंच ना बाबांनो काय येईल काय येईल. मग हे आलेलं होतं आम्हाला, तुम्हीच गेस करून नक्की सांगा की हे नक्की आम्हाला काय आलेलं होतं. म्हणजे मंदिर आहे, मंदिरात विठ्ठल आणि रुक्मिणी असं ठेवलेलं होतं. तर त्यातलं आम्हाला काय आलेलं आहे हे मला कमेंट करून सांगा. तर कार्यक्रम खरंच खूप छान झालेला होता आणि सगळ्यांचे फोटोज म्हणा, व्हिडिओज म्हणा, सगळ्यांचा आनंद उत्साह छान होता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हे आहेत माझे सासरे आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई. परत झालं फोटोशूटला चालू.